श्री स्वामी समर्थ. marathi जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीया ही का साजरी केली जाते आणि अक्षय तृतीयेचे असे काय काय महत्त्व आहे या सर्वांविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अक्षय तृतीया, अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे, म्हणूनच या दिवशी केलेले दान, धर्म, सेवा, आपण ज्याही गोष्टी या दिवशी करतो त्या कधीही न संपणाऱ्या असतात. आपण या दिवशी नाम जप किंवा दानधर्म जर का केले तर त्याचे पुण्य अगणित स्वरूपामध्ये आपल्याला मिळते अशी मान्यता आहे. अक्षय तृतीया हा दिवस भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे असे म्हणतात. याचे कारण असे की एका पौराणिक कथेनुसार भगवान श्रीहरी विष्णू यांनी राक्षसांपासून आपल्या सृष्टीला, लोकांना वाचवण्यासाठी त्यांचा सहावा अवतार म्हणजेच परशुरामाचा अवतार घेतला होता. म्हणून या दिवशी श्रीहरी विष्णू यांची पूजा, सेवा, आराधना ही केली जाते. त्याचप्रमाणे दुसऱ्या एका पौराणिक कथेनुसार या दिवशी महर्षी व्यास यांनी श्री गणेश यांच्या सहाय्याने महाभारत हे महाकाव्य लिहायला सुरुवात केली होती आणि म्हणूनच ते काव्य अक्षय आहे अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे अजून एका पौराणिक कथेनुसार अशी मान्यता आहे की या दिवशी त्रेतायुगाची सुरुवात झाली होती आणि त्रेतायुगाच्या प्रारंभी महापवित्र अशी गंगा नदी या पृथ्वीवर भगीरथाच्या प्रयत्नाने अवतरली होती आणि म्हणूनच या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना एक पात्र दिलं होतं आणि त्या पात्रामध्ये पाणी, अन्नधान्य काहीही टाकल्यास, दुसऱ्याला दिल्यास, काढल्यास त्यातलं कधीही ते संपत नव्हतं आणि म्हणूनच त्याला अक्षय पात्र असे म्हणतात. आणि त्या अक्षय पात्राचा उपयोग पांडवांनी लोकांना दानधर्म करण्यासाठी केला होता आणि म्हणूनच काय त्या दिवसापासून दानधर्माला खूप महत्त्व आले आहे. म्हणूनच या अक्षय तृतीयेच्या दिवशी जर का तुम्ही दानधर्म केलं तर त्याचं पुण्य तुमच्या पदरामध्ये अक्षय प्रमाणामध्येच म्हणजे कधीही न संपणारं पडतं अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पितरांची सुद्धा सेवा आराधना केली जाते. या दिवशी आपल्या पूर्वजांसाठी, आपल्या पितरांसाठी जेवण ठेवून त्यांना जेवणातून, पाण्यातून तृप्त केला जातो आणि त्यांचा आशीर्वाद या दिवशी मिळवला जातो आणि म्हणूनच या अक्षय तृतीयेला एवढे महत्त्व आले आहे. आणि म्हणून तुम्ही सुद्धा नक्कीच या अक्षय तृतीयेच्या दिवशी काही दानधर्म करा, काही सेवा करा, जेणेकरून तुमच्याही पदरामध्ये अक्षय पुण्य पडेल. अशा प्रकारे अक्षय तृतीयेचे हे अनन्यसाधारण महत्त्व पौराणिक कथेनुसार तुम्हाला कसे वाटले ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.